कर्जत तालुक्यातल्या ग्रुप ग्रामपंचायत भालिवडी हद्दीमध्ये बौद्ध समाजाच्या असलेल्या एकमेव स्मशानभूमीची दयनीय अशी अवस्था झाली आहे. तर स्मशानभूमीच्या दयनीय झालेल्या दुरावस्थेकडे जाण्या येण्याचा रस्ता आणि पार्थिव ठेवण्यासाठीचा चौथारा ह्यासाठी वारंवार मागणी करून सुद्धा प्रशासकीय अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे ह्या बौद्ध वस्तीच्या दुरावस्थेकडे जाणून बुजून प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होत आहे का, असा सवाल इथल्या बौद्ध समाजातल्या बांधवांकडून उपस्थित होतोय. भालिवडी ग्रामपंचायत हद्दीत साधारण 15 ते 20 घरांची बौद्ध वस्ती वास्तव्यास आहे. तर ह्या बौद्ध वस्तीसाठी एकमेव अशी स्वतंत्र स्मशानभूमी आहे. पण ह्या स्मशानभूमी जुन्या असलेल्या दगडाचा पाया असलेल्या खुल्या जागेवरती 6 लोखंडी पोलचं सरण उभं केलं आहे. तर ह्या सरणावरती मोकळं आकाश आहे आणि साधी पत्र्याची शेड सुद्धा त्या ठिकाणी नाही आहे. शिवाय साधा पार्थिव ठेवण्यासाठीचा चौथऱ्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे. स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता सुद्धा नाही आहे. त्यामुळे भर पावसामध्ये पार्थिवावर अंत्यविधी करण्यासाठी पार्थिव हे बौद्ध समाजातील बांधवांना त्यासाठी पायवाट शोधून स्मशानभूमीपर्यंत जावं लागतंय. तर ह्यामध्ये पत्र्याचं शेड नसल्यामुळे निसर्गनिर्मित मोकळ्या आकाशाच्या शेडखाली अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली आहे. तसंच पार्थिव ठेवण्यासाठी साधा चौथरा सुद्धा नसल्यानं गवतामध्ये पार्थिव ठेवून धार्मिक विधी पार करण्याची सुद्धा वेळ आली आहे. देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष लोटून सुद्धा आज सुद्धा बौद्ध वस्तीतील मृत व्यक्तीला मेल्यानंतरही अंत्यविधीच्या वेळी यातना भोगाव्या लागत असल्याचं वास्तव समोर येत आहे. तर ह्या बौद्ध वस्तीच्या स्मशानभूमीची दुरुस्ती आणि पत्र्याची शेड, पार्थिव ठेवण्यासाठी सुसज्ज चौथारा तसंच स्मशानभूमीकडे जाण्यासाठी सुसज्ज असा रस्ता करून देण्याची मागणी इथल्या बौद्ध वस्तीतल्या बौद्ध बांधवांकडनं ग्रुप ग्रामपंचायत भालिवडी यांच्याकडे केली. मात्र ग्राम विकास अधिकाऱ्यांकडनं निधी उपलब्ध नसल्याचं आणि प्रशासक मॅडमशी बोलणं करून देतो असं उत्तर मिळाल्यानं बौद्ध वस्तीच्या दुरावस्थेकडे जाणून बुजून प्रशासन आणि लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतायत का, असा सवाल इथल्या बांधवांकडनं उपस्थित होतोय. प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधी हे या बौद्ध वस्तीच्या दुरावस्था झालेल्या स्मशानभूमीचा आणि बौद्ध बांधवांच्या मागणीची दखल घेणार का, असा सवाल इथल्या बांधवांकडनं विचारण्यात येतोय.